सांगितले मामा
एक लाख वीस हजार.
जोडीचं मागणी कशी झाली?
हा. मागणे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत, ऐंशी पर्यंत.
सत्तर पंच्याहत्तर ला मागत्यात मागत्यात का?
हो.
आता मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक. सत्याहत्तर झिरो नऊ सव्वीस दहा पंच्याहत्तर. मित्रांनो खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय अशा पद्धतीची क्वालिटी.
कुठे बाई?
मित्रांनो हे गोरे खरेदी करायचं असेल तर परत एकदा नंबर सांगतो, सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ सव्वीस दहा पंच्याहत्तर.
दाताला कशी फायनल काय होईल?
आदत आहे दोन्ही पण. होईन कमी जास्त काय.
मित्रांनो कॉन्टॅक्ट करून हे गोरे खरेदी करू शकता. आज काष्टी बाजारात आहोत आपण आणि काष्टी बाजारातील सध्याची परिस्थिती जाणून घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोरे खरेदी करा. काय सांगितलं यांचं?
त्यांचं सांगायला एकदा
एक लाख दहा. मागणी कशी झाली?
मागते तर पंच्याऐंशी असं.
पंच्याऐंशी ने मागतात का?
हो, आधात दोन दात.
दाताला कशी? कामाची फुल गॅरंटी देत आहे?
हा,
झोपल्यात का?
चालूच आहे इथं.
मित्रांनो तुम्हाला कोण खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
चल रे.
पाहताय अशा प्रकारचे खोंड आहेत. मालक नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बैल बाजारात आलो आहोत आणि काष्टी बैल बाजारातील सध्याची परिस्थिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील सध्याची परिस्थिती उपलब्ध होऊन जाईल. सांगितली याची
त्याचे सतरा हजार.
हा फायनल काय होईल?
सतरा हजार. होईल पंधरा पर्यंत.
मागणी झाली का?
चालेल.
कशी झाली?
तेरा पर्यंत बाकी.
मागितलं. मग किती घ्यायचं फायनल आपल्याला?
पंधरा हजार.
ओके. मागणी झाली का?
झाले ना.
कशी झाली?
नऊ हजार.
फायनल द्यायची केवढ्याला?
फायनल जायचं तेरा हजार.
तेरा हजार. शेतकरीत व्यापारी?
शेतकरी.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा सदुसष्ट त्र्याण्णव.
हा, तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक याची?
चाळीस हजार. चाळीस हजार.
चाळीस हजार. फायनल द्यायची केवढ्याला?
बघू.
द्यायचे केवढ्याला फायनल? मागणी कशी झाली?
नाही अजून, अजून नाही झाले.
नाही मागितलं का?
हा, आत्ताच आलोय.
पाहता मित्रांनो अशा प्रकारचे गोरे येत. शेतकरी का व्यापारी आहेत?
शेतकरी.
शेतकरी ना. फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव चौऱ्याण्णव त्रेचाळीस पंचवीस.
पाहता मित्रांनो अशा प्रकारचे गोरे आहेत. खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत काय सांगितलं मालक?
अहो, याचे पंधरा.
फायनल काय होईल?
फायनल त्याला सांगितलं साडेबारा.
मागणी झाली का?
हा, मागतात.
कितीला मागत?
नऊला.
मागतात का? फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याण्णव सदुसष्ट पासष्ट.
मित्रांनो तुम्हाला हा काळा गावरान मधला गोरा खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं दाजीबा?
पुढे या आता.
ओ काय सांगितलं याचं?
सांगाय पंधरा सांगितलंय.
पंधरा सांगितलं. फायनल केवढ्याला होईल?
फायनल आता यांच्याकडे दिलंय बुवा यांना तेराला.
तेराला दिलंय का? होय, झाला यावर.
हा, यावर झाला खेडचे
मित्रांनो, तुम्हाला एक गोरा खरेदी करायचा असेल तर मालकाने खरेदी केलेला आहे ऑलरेडी आता.
दिलेला आहे.
हा, त्यामुळे अशा प्रकारचे जे गोरे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून तुम्ही पाहताय अशा पद्धतीचा कोण खरेदी करू शकता. मागणी कशी झाली आधी?
मागणी चौदा झाली होती, पण आम्हाला सकाळच्या पारी नाही जमलं.
असं आहे का? काय सांगितलं मालक?
पस्तीस हजार रुपये सांगितले.
किंमत काय सांगितली?
पस्तीस हजार रुपये सांगितले.
मागणी कशी झाली?
एकोणीस वीस पर्यंत झाली, एकोणीस वीस पर्यंत झाली.
मागतात का? फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी छप्पन डबल झिरो एकसष्ट.
जर तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता. शेतकऱ्यांचा खोंड आहे. काय सांगितली किंमत मालक?
हा,
किंमत काय सांगितली?
किंमत असं झालंय, त्यांनी किंमत सांगितली आता साडे तेवीस हजार
तीस हजार रुपये.
हा,
आणि आम्ही मागितलाय दोनशे कमी तेवीस लाख. जरा द्या,
दोनशे कमी तेवीस ला.
हा
जरा
त्यांनी साडे तेवीस सांगितले, देऊन टाका तेवीस ला.
हा,
जरा हो, उद्या आता तोट घ्या.
देऊ तेवीस ला घ्या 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 नोट घ्या ना हातात.
तुम्ही सारे महाराष्ट्रात दिले, जरा जाऊ द्या. शेत दोनशे कमी तेवीस ला मागितलं, तेवीस पाचशे
तुम्ही कितीला मागितलंय? त्यांनी किती मागितले? तेवीस पाचशे. तेवीस ला व्यवहार करून टाका.
करा
पाहताय मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा खोंड आहे.
चॅनल
जाऊ चल.
अशा पद्धतीने मालक कसा वाटला आजचा बाजार?
घेतला तेवीस ला वाडा.
नाही, चांगला आहे बाजार.
हा झाला व्यवहार व्यवस्थित?
हा,
तुम्ही या बाजारात आले म्हणून फायदा झाला, नाही ते वीस हजाराच्या पुढे खोंडाची किंमत नसती झाली.
वीस हजाराचा बार आहे.
आजचा बाजार कडक लागला तुम्हाला, दोन तीन हजार वाढून भेटले.
स्टार्टिंगला अठरा जोडी द्याला.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल सध्या बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कोणत्या गावून आले ते मालक?
कोळगाव.
कोळगावून आले.
हा,
काय किंमत सांगितली दादा याची?
पंचवीस हजार.
हा, फायनल काय होईल?
पंचवीस हजार. फायनल तरी वीस पर्यंत होईल.
मागणी झाली का?
हो झाली की सतरा अठरा पर्यंत झाली.
कशी झाली? मागतात का? तुम्हाला केवढ्याला द्यायचं फायनल?
हो, अं, आपल्याला अं, वीसच्यात नाही द्यायचं.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पन्नास अकरा बहात्तर.
हा, मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गायकवाड साहेब, याचं काय सांगितलं?
पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
मित्रांनो, पुण्याचे आपले मित्र आहेत गायकवाड साहेब, यांचा हा बैल विक्रीला आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. नंबर सांगता का?
शहात्तर सहासष्ट सत्तेचाळीस सदतीस तीस.
हा, परत सांगा नंबर.
शहात्तर सहासष्ट सत्तेचाळीस सदतीस तीस.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं यांचं?
याचे पंचावन्न सांगायला,
हा, याचं
याचे बत्तीस सांगायला.
दाताला कसे आहेत?
आदत आहेत आदत.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तीनशे पंचावन्न सहाशे अकरा.
हा, या बारकाल्यांचं काय सांगितलं?
याचे अकरा हजार, याचे पंधरा हजार.
ओके.
काय किंमत सांगितली मालक यांची?
यांची पन्नास हजार.
आणि यांची
तो पलीकडे दिलेला आहे मधला, तो एक्केचाळीसला दिला.
कसा दिला? मधला ना?
हा, चार दात चार.
दाताला कसा होता? जर तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. त्याचं काय सांगितलं?
तो दिलेला आहे एकतीसला.
कितीला दिला? एकतीसला दिला का?
हा,
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे बाजार रेट आहेत. खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस झिरो दोन झिरो चार.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं याचं?
त्याचं एक लाख तीस.
एक लाख दाताला कसं आहे?
तीस. सहा दात.
एकट्याच एक लाख तीस हजार सांगताय.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार रेट आहेत आज बाजारातील. हा, त्याचं काय सांगितलं?
त्याचं पासष्ट.
याची मागणी कशी झाली?
त्याची मागणी झाली साठ पासष्टची.
असं आहे. हा, यांचं काय सांगितलं?
त्यांचं दीड लाख रुपये.
जोडीचं दीड लाख सांगितलं का? दाताला कशी?
चार चार दात.
कामाची खात्री देत आहे?
सगळ्या कामाची.
हा, पलीकडले
ते दोन दोन दात.
काय किंमत सांगितली?
एक लाख दहा हजार.
पाहता मित्रांनो, बैलांचे आणि गोऱ्यांचे दर सध्या वाढलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कड्याच्यांचं काय सांगितलं?
त्यांचं अडीच लाख.
अडीच लाख. फायनल काय होईल?
फायनल सौद्याला बसल्यावर करू कमी जास्त.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सहासष्ट सत्तावन्न पंच्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला असे बैल खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ठीक आहे. ही ही घ्या.
हा, यांचं काय सांगितलं?
त्यांचं एक ऐंशी. दोन दोन दात आहेत.
एक लाख ऐंशी. दाताला कशी आहेत?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाचे गोरे आहेत. खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
नको गडी, नको गडी दिसल्यावर राडा होईल.